आई आई आई, पाय दाबून दे ना, पाय दुखून राहिले आई.
गण्या काय झालं?
आजी पाय दुखून राहिले माये अन थंडी लागून राहिली मले, लय जोरात पाय दुखून राहिले आजी, दाबून दे ना माये पाय, दाबून दे ना आजी. आई कुठं गेली? आईले आवाज देतो तर आई आवाजच नाही देत. किती वेळचा आवाज देऊन राहिलो मी, पाय दुखून राहिले, पाय दुखून राहिले, कोणीच नाही ऐकत.
कोणी नाही ऐकत म्हणतं? हा तू ऐकतं काय आमचं? तुले म्हणतो जाऊ नको रे खेळाले, हा म्हणतो ना नको जात जाऊ म्हणून, तरी नाही ऐकत. दिवसभर खेळणं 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 खेळतच राहतं. आणि आता पाय दुखते तर पाय दुखते पाय दुखते.
दाबून दे ना आजी, पाय दाबून दे ना, खरं सांगतो लय दुखून राहिले माये पाय, दाबून दे ना आजी. आणि अंगावर दे बरं, चादर आणून दे मले, अंगावर घेतो मी, थंडी लागून राहिली मले.
बरं दाबून देतो, पाय दाबून देतो. विक्स लावू काय? हा विक्स लावू का झेंडू बाम लावू?
नाही आजी, झेंडू बाम नको लावू, झेंडू बाम लय झोमते ना पायाले. विक्स बी नको लावू, सरसोचं तेल लाव ना, सरसोच्या तेलानं मालिश करून दे, नाही तर मग खोबरेलच्या तेलानं मालिश करून दे.
बरं पाय तुम्ही तेलाची बॉटल कुठं आहे तर. कुठं आहे गड्या तेलाची बॉटल? इथंच तर राहते, दिसतही नाही. सरसोचं तेल काय माहित कुठं आहे ना काय आहे तर, कुठं बॉटल ठेवली बबितानं. जाऊ दे, खोबरेलच्याच तेलानं मस्त मालिश करून देतो.
आजी ये ना लवकर.
हो रे आली आली, थांब. मालिश करून देऊ मग खोबरेलच्या तेलानं?
हो आजी करून दे, दाबून दे पाय, लय पाय दुखून राहिले माये.
बरं दाबून देतो. खेळायला नको जाऊ आता 2-4 दिवस.
नाही आजी, नाही जात मी.
हो तेच म्हटलं, जाऊ नको, मस्त आराम कर. हा तापही आहे तुले. काय माहिती बबिता काय करते ना काय नाही तर, नाव लेकराईवर लक्ष नाही देत, कुठं आहे तर काय करून राहिली. झोपले आहे का झोपूच देते, जेव्हा खावाचं दिलं का नाही दिलं काय माहित. जेवला रे तू? हा नाश्ता केला आज?
नाही आजी, नाश्ता नाही केला, मला नाही करायचा आहे नाश्ता, भूक नाही लागली मले.
खात जाय ना, हा भूक नाही आहे म्हणतं खावा लागते. हा खाशील नाही तर जास्त बिमार नाही पडशील काय तू? खावा लागते नाही धकलं तरी. हा
नाही आजी, मला खावायचंच नाही आहे, मी नाही खात.
नाही रे खावा लागते ना. हा सकाळपासून काही खाल्लंच नसन त्या. हा काय खाशील सांग बरं. हा तू यायले बनवायला लावतो मी. पोहा खाशील काय? हा पोहा बनवायला लावतो ना.
नाही आजी, मी पोहा नाही खात, मी काहीच नाही खात.
काय खावायचं आहे मग? हा काय खावायचं आहे सांग, बनवून देतो तुले. हा बनवायला लावतो ना तू यायले, सांग बरं काय खावायचं आहे तर, तुझ्या आवडीचं सांग.
मी नाही खात ना आजी, मला काहीच नाही खावायचं आहे, म्हटलं ना तुले, मला काहीच नाही खावायचं आहे, झोपू दे चुपचाप.
बरं ठीक आहे, रडू नको, नाही देत तुले काही बनवून. गावात काही आहे नाही फल फ्रूटचं दुकान, नाही तर केळं आणले असते तुझ्यासाठी.
दुकानातलं तर नाही चालत तापा जरा, दुकानातलं खावच नाही. आज घेऊनच जा लागन बाई याले दवाखान्यात. कालपासून पाय दुखते न पाय दुखते, कालपासून ताप आहे. आज जाऊ मग आपण दवाखान्यात, चालशील ना?
नाही आजी, मी नाही येणार, इंजेक्शन देते, मला नाही येवायचं आहे दवाखान्यात, मी नाही येणार.
नाही रे, जावा लागते ना. आ मग ठीक कसा होशील तू? हा पाय दुखते, डोकं दुखते, ताप आहे, हा कसा ठीक होशील तू? दवाखान्यात जाऊ, हा मग डॉक्टर इंजेक्शन दे आणि ठीक होऊन जाशील तू.
आजी थंडी लागते, अंगावरच आणून दे ना. जाय ना आजी, चादर आणून दे.
बरं थांब, आणून देतो. बबिता, अ बबिता, काय करून राहिली हे? कुठं आहे तर आवाजही नाही देत, काय करून राहिली तर. थांब बापा, मीच जातो ना आणतो. बबिता काय करून राहिली? किचन मध्ये असन, आवाज नाही जात तिकडे. अमाय किचन मध्ये बी ते नाही आहे, गेली कुठं मग बबिता? अमाय काय करून राहिली इकडे तू? हा मी तुला आवाजच आवाज देऊन राहिली, आवाजच आवाज देऊन राहिली, काय झालं म्हटलं? आई लक्ष्मीला ताप आला, तापाच्यानं चिडचिड करून राहिली ते. अमाय काय बोलतो, इलाही ताप आला? हो नाही, इलाही ताप आहे रात्रीपासून. रात्री हिचे पाय दुखे, पाय दुखते, पाय दुखते, रात्रभर झोपली नाही मी, मालिश करून देत राहिली पायाची. हा काय गण्याची पाय दुखून राहिले, त्यालाही ताप आहे, इलेही ताप आहे. हा त्याचा ताप आला असं इले. हो आई, आता व्हायरल इन्फेक्शन चालू आहे ना, एकामेकाचे ताप येतेच. तरी इले म्हटलं का त्याच्यासोबत नको खेळू नको खेळू, ऐकत नाही ना लेकरं बी. हा आता ते कुठं जाईन हो, लेकरासंग खेळतेच लेकरू. हो आई, तेही चिडचिड करून राहिली, कामही तसेच पडले आहे. आता इले पाहू का कामं करू का गण्याले पाहू? गण्याले म्हटलं काही खाऊन घे रे, तर तोही म्हणते मी नाही खात आई, भूक नाही लागली, तोही नाही ऐकून राहिला. इले म्हटलं काही खाऊन घे, तर हे म्हणते मी बी नाही खात. तर राहू दे स्वयंपाकाचं, स्वयंपाकाचं काही टेन्शन नको घेऊ, होत राहीन आरामात. हा पहिले लेकरायले पाय, लेकराईवर लक्ष दे. काय बनवायचं आहे जास्त काही बनवू नको, खिचडी खिचडी बनवून घेईन मी. हा तू लेकरायले पाय काय म्हणते तर. काय झालं बाई लक्ष्मी, काय झालं बेटा? ताप आला बाईले? अरे बापरे, माया बाईले ताप आला. काय नाही होत बेटा, हा आज दवाखान्यात जाऊ आपण. बबिता आज दोघांनी घेऊन जाऊ दवाखान्यात. ठीक आहे, नाही घेऊन जाऊ, आता हे व्हायरल इन्फेक्शन चालू आहे तर एकामेकाचं होतेच, तर घेऊन जाऊ दोघाले. तोही कालपासून ताप ताप ना हातपाय हातपाय करून राहिला. नाही तर काय मग त्याच्यानं लवकर काळजी घ्यायला लागते. घेऊन जाऊ मग 11च्या बसनं. हा लवकर चाललो जाऊ, लवकर येऊन जाऊ, पाण्या पावसाचे दिवस आहे एक तर. हो त्या पारगानं मग ढगाळ वातावरण राहते, तर लवकर चाललो जाऊन लवकर येऊन जाऊ. दोघी जणी जाऊ काय मग? हो दोघी जणी जाऊ ना. आता हे आहे तर हे वावरात जाते आणि प्रकाश कामाला जाते, आणि मी एकटी घेऊन जाईन तर मग दोघाले नाही सांभाळणं होणार ना. लक्ष्मीले पाहीन का त्याले पाहीन. हा त्याच्यानं दोघी जणी जाऊ आणि दाखवून येऊन जाऊ काय म्हणते डॉक्टर. हा औषध गोळ्या काय लिहून देते तर पाहू मग.
बरं ठीक आहे, नाही तसं करू मग दोघी जणी चाललो जाऊ. हो दोघी जणी चाललो जाऊ. अंगावरचं दे बरं, गण्याले थंडी लागून राहिली तर देतो त्याच्या अंगावर. घेऊन जा, नाही चादर घेऊन जा. हो हो थंडी वाजून ताप आहे लेकराचे आहे ना, आपल्याला नाही गमत मग. लेकरं चांगले राहते तर आपलंही मन लागते, आणि लेकराले काही झालं का मग माय बी मन नाही लागत, काच्यातच मन नाही लागत ना. आता गण्या झोपलाय तर पाय मलाच चांगलं नाही वाटून राहिलं, नाही तर गण्या गण्या इकडे ये रे, जाऊ नको रे, हा तोंड चालू राहते ना. आता झोपलाय तर मलाच टेन्शन येते. दिवसभर मस्ती करन तर चालते मले, पण हे असे लेकरं झोपून राहिले तर मन नाही लागत मग. हो नाही आता कालपासून त्याचं टेन्शन होतं, आता रात्रीपासून हिचंही टेन्शन, त्याचंही टेन्शन अलग, हिचंही टेन्शन अलग. हा टेन्शन नाही टेन्शन येते मले मग. हा तर टेन्शन नाही करा लागत. हा टेन्शन घेतल्यानं काय हातपाय बसणार आहे काय? हा का त्याचा ताप बसणार आहे? टेन्शन घेतल्यानं काही नाही होत. औषध गोळ्या देऊ तर त्याला आराम होईन. हा टेन्शन घेतल्यानं थोडी आराम होईन त्याले. टेन्शन नाही घ्यावं लागत कोणत्या गोष्टीचं. लहान लहान गोष्टीचं टेन्शन घेत बसशील तर टेन्शन घेतल्यानं तर मराचं होय. सगळं बरोबर होते. हा आता याला ताप आहे, दवाखान्यात घेऊन जाऊ तर एक दोन दिवसानं तर आराम लागते औषध गोळ्या घेतल्यावर. हा विचार नाही करा लागत. हा मग विचार केल्या केल्यानं तू कमजोर पडशील, हा तुले लुस्तपणा येईन, मग तू बिमार पडशील. हा तू जर बिमार पडली तर लेकराले कोण पाहिन मग? हा दोघा दोघाले असं आहे ना. त्याच्यानं तू टेन्शन नको घेऊ, मस्त खाय पे आणि तंदुरुस्त राह. तू चांगली राहशील तर लेकरावर लक्ष देशील. हो आई तुमचंही बरोबर आहे ना. आता मी टेन्शन घेईन, मी बिमार पडन तर मग यायचं कोण करन? नाही काय ठीक आहे, बरोबर आहे तुमचं. हां येतच राहते सर्दी ताप हे न ते, हा उतार चढाव चालूच राहते. बरं पाय मग तू इले पाय, मी त्याले पाहतो आणि खिचडी मांडून देतो मग मी. आता काही स्वयंपाक नाही बनवत बसत. बरं ठीक आहे. नाही
शांताबाई आता धुतं काय म्हटलं ब्लँकेट? हा एवढा मोठा उन्हाळा गेला तेव्हा ब्लँकेट धुईधाय करून नाही ठेवता येत काय? आता चालली धुवाले. पाण्या पावसाचे दिवस आहे, वाढते नाही वाढत. हा एवढा मोठा उन्हाळा गेला तेव्हा धुईधाय करून ठेवायला पाहिजे होते, आता धुवाले काढून राहिली.
नाही हो धुवून नाही राहिली, धुईधाय करून तर ठेवल्या मी ना. हा उन्हाळ्यातच मस्त धुईधाय करून वाळवून ठेवल्या म्हटलं.
हा हो काय काय करून राहिली मग आता?
काही नाही, गण्याले ताप आला तर थंडी लागते, थंडी वाजून ताप आहे त्याले, तर त्याच्याच अंगावर देतो म्हटलं.
हा हो काय, आता या वातावरणाच्या ना लेकरं लवकर बिमार पडते. हा आता कधी थंडी कधी गरम, आणि ऊन किती तपते. हा 2 दिवस तर अशी ऊन तपली बापा बापा, गुदमरल्यासारखं लागे.
नाही तर काय मग लय गरमी झाली ना 2 दिवस, ऊन होय का काय होय, लय ऊन तपली. हा मग कधी ऊन राहते कधी थंड वातावरण, त्याच्यानं लेकरावर असर पडते.
नाही तर काय मग आता आपलं जीव घाबरल्यासारखं होते, गुदमरल्यासारखं लागते. ते तर मग लेकरं होय. हा लेकराचे जीव काय म्हणत असं, त्याच्यानं लेकरं बिमार पडून राहिले. जिकडे तिकडे पहा कोणत्याही गावी लेकरच जास्त बिमार पडून राहिले. आता त्याच दिवशी दवाखान्यात गेली होती मी यायला घेऊन, हात दुखते हात दुखते म्हणे, तर दवाखान्यात लेकरच होते जास्त.
नाही तर काय मग, काल गण्याले ताप आला, कालपासून तो तापानं पडला आणि रात्रीपासून आता लक्ष्मीले ताप आला, तेही चिडचिड करून राहिली.
हा काय, एकामेकाचा येतेच ना ताप, व्हायरल चालू आहे ना, त्याच्यानं एकाले ताप आला का दुसऱ्याले बरोबर येते.
हो नाही तर काय, तर त्याच्यानं कामधंदे तसेच पडले आहे. कोणा कोणाले पाहिन ते बी, हा त्याले पाहिन का तिले पाहिन, त्याच्यानं कामं गिमं तसेच पडले. तर आता जाईन म्हटलं दवाखान्यात.
हो घेऊन जाणं लेकराले, लेकराले पहिले घेऊन जावं लागते. सांग ना काही बनवायचं असेल तर बनवू लागतो. हा स्वयंपाक की बनवायचा आहे काय?
राहू दे ना, स्वयंपाक काही बनवत नाही, खिचडी बनवतो म्हटलं, खिचडीच बनवायला लावतो आता मी. भाजी पोळीन कोण बनवत बसन, टाइम बी नाही ना. 11च्या गाडीनं जातो म्हटलं, 1 वाजता वापस.
हा जाणं न येणं होते, नाही तर बनवून देतो ना. हा पटकन पोळ्या बनवून देतो आणि कायची भाजी बनवायची आहे तर भाजी बनवून देतो मी, आता आलीच तर.
नाही राहू दे ना, तुझ्या घरी काम आहे, तुझ्या घरचे कामं धंदे सोडून काय आता आमच्या मागं लागशील काय? आ भागवा लागते कधी कधी. आता तू जवळ आहे म्हणून काय तुलेच काम सांगू काय?
बरं बा नको सांगू, आणि काही वाटलं तर लाव मला फोन. हा काही काम गिम राहीन तर घे डबा.
काय आणलं डब्यात?
काही नाही हो शांताबाई, खाली डबा होय. लय दिवसाचा माझ्याच घरी हाय तर हाय, नेऊन देईन नेऊन देईन आणि येणंच नाही होत. आज भांडे घासले तर आज दिसला डबा तर चाल म्हटलं आता नेऊनच देतो शांताबाईच्या घरी. आली मग इकडे.
<laughs> हा काय मी म्हटलं काही आणलंच बाय डब्यात.
नाही बा काही आणलं तर नाही, आणायला पाहिजे होतं नाही. तू मला डब्बा भरून देतं आणि मी तुला खाली डब्बा आणून देतो, बरोबर नाही ना हे? बरं जाऊ दे, ह्या वेळेस खाली डब्बा घेऊन घे, पुढच्या वेळेस मस्त डब्बा भरून आणून दे.
बरं दे जो लेकाले डब्बा भरून देजो, जे काही द्यायचं आहे ते.
हो दिन ना.
ठेवून दे ना मग डब्बा किचन मध्ये ठेवून दे.
बरं ठीक
आजी या ना लवकर, पाय दुखून राहिले.
हो रे आली आली.
आहे. जाय शांताबाई, पाय त्याले दे, त्याचे पाय घे दाबून.
हो हो पाहतो ना.
अ मंदा कुठं गेलती, कुठं गेलती व मंदा, बोलती नाही. अमाय इले काय झालं गड्या, तन तन निघाली, काय ताण आला इले? बोलली नाही बापा, मंदा मंदा म्हणून राहिली तर. हा तन तन निघाली, पाय आपटत, काय माहित गड्या काय झालं इले तर, तिचं तिले माहित. कुठं चालली रुपा गाठोडं घेऊन?
कुठं नाही मावशी, दळण होय, घरी पीठ नाही आहे तर नेऊन ठेवतो म्हटलं चक्कीवर गहू.
असं असं. काय झालं मंदाले? रुपा बोलली नाही त्या माया संग. आत्ता गेली, तिले आवाज दिला मंदा मंदा, हा तर तन तन गेली बाई, काय झालं तिले तर, मी तर काही बोलली नाही.
जाऊ द्या ना मावशी, आता लय लंबी गोष्ट आहे ते, आता काय सांगू तुम्हाला.
काहून काय झालं? हा काही झगडा वगडा झाला काय तुमचा?
नाही ते झगडा नाही, काही नाही, बोल नाही चाल नाही, हा तेच फुगते ना तशीच फुगते मंदाताई.
हो ना, तिले आवाज दिला मी, मंदा मंदा कुठं चालली कुठं गेलती, तर बोलली नाही. हा तन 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 गेली बाई, जाय बाबा म्हटलं जातं तर.
बरोबर आहे ना, मी होती नाही का इकडे, तिला दिसली असन मी तर मले पाहून हे कोळ तोंड करते आता. हा मले पाहून काही बोलली नाही काही नाही, तरी मी पाहूनच राहिली ना, मी दुरूनच पाहून राहिली मंदाताईले. आता मले पाहून तोंड हेकोळ करते आणि चालली गेली.
मी जर बोलन तर नाही भांडणं होईन काय? हा पण मी बोलून नाही राहिली. हा तिच्या बरोबर लागन ना तर मग मला म्हणते का रुपा भांडखोर आहे, भांडत राहते, इले सवयी आहे. हा मी बदनाम होतो त्याच्यानं. आता जाऊ दे, तोंड हेकोडं कर नाही तर काही कर, माय काही जात नाही.
पण फुगली काहून? हा काय झालं म्हटलं इले फुगाले?
काही नाही, आता त्या दिवशी तुम्हाला तर माहीतच असेल ना, पवनले जेवाले बोलावलं होतं आणि शांता मावशीने सांगितलं होतं का माया घरी जेवणाले, तर ते तवा पागपासूनच फुगले.
जेवाले बोलावलं तर फुगा लागते काय? मग तूही बोलावून घे म्हणा, एक दिवस पवनले बोलावून घे आणि एक दिवस शांताबाईले बोलावून घे. हा काले फुगफाग व्हायला लागते, बरीच आहे हे तर.
नाही नाही तसं नाही, मंदाताईचं म्हणणं का मी तुझी जाऊ आहे बा न मले नाही बोलावत तू न शांता मावशीले काऊन बोलावतं, म्हणजे तू परिवारातल्या लोकांना नाही बोलावत आणि बाहेरच्या लोकांना बोलावतं, असं तिचं म्हणणं, का मले बोलावायला पाहिजे होतं, त्याच्यासाठी फुगली ते.
असं असं आहे काय ते? हा म्हणत असन का शांता मावशीले सांगते आणि इच्छा इथं मले नाही सांगत.
हो तर माया पोरीले बोलली, लय बोलली माया पोरीले, रडत रडत आली होती राणी. आता त्या दिवशी काय झालं, जेवणाले बोलावलं मी आणि मग रस आणि पुऱ्या पाठवल्या राणीच्या, ते नेऊन दे बाई म्हटलं मोठ्याच्या घरी, तर त्याच्यासाठी बोलायला लागली. मग आम्ही भिकारी आहे काय आणि आम्हाला खावायला नाही भेटत काय, मग आमच्या आंबे नाही घेणं होत काय, मग आमच्या घरी तांबे पडून राहते, हा अशी तशी लय बोलली माया पोरीले. मनात म्हटलं नाक पाठवलं म्हटलं माया पोरीले डब्बा घेऊन नाही पाठवायला पाहिजे होतं म्हटलं, आता तर याच्या पुढं काहीच नाही पाठवणार, तर कुत्र्याले देऊन द्या नाही तर फेकून द्या, मला नाही पाहिजे. मग आम्ही पुऱ्या बनवून नाही खात काय, मग माझ्या घरी तेलही आहे आणि माझ्या घरी साखरही आहे आणि आंबेही आहे, आम्हीच बनवून आम्हीच खाईन, हा अशी तशी बोलली.
हा काय?
हो मग आता म्हटलं माया पोरीला एवढी बोलली ते, आणि मी त्याच दिवशी जर तिला बोलायला गेली असती तर नाही झगडे झाले असते काय? हा म्हणून जाऊ द्या म्हटलं, आपण लहान आहे, लहान बनून राहावं. आता माई गलती आहे असं वाटत असेल तर मी चुकली बाबा, तू तुझ्या जागावर बरोबर आहे, जाऊ द्या म्हटलं. सगळेचं डोकं सारखं नाही राहत, कोणाले कसं पटते कोणाले कसं पटते.
हो ते तर आहे म्हणा, सगळेचं डोकं सारखं नाही राहत. हा आता पाची बोटे सारखे आहे काय? नाही आहे ना, पाची बोटं सारखे नाही आहे, तसे लोकांचे दिमाग बी सारखे नाही आहे. जर लोकांचे दिमाग एकसारखे राहिले असते तर सगळे लोक हुशार राहिले असते, सगळे लोक श्रीमंत राहिले असते. पण तसं नाही आहे ना, पाची बोटं सारखे नाही आहे तर लोकांचे बी दिमाग सारखे नाही राहत. हा कोणाचं दिमाग कसं चालते, कोणाचं दिमाग कसं चालते, हा कोणाचं दिमाग चांगल्या कामात लागते, कोणाचं दिमाग वाईट कामात लागते, असं आहे ना बाई. हा सगळ्याचं दिमाग सारखं नाही राहत. आता ते तिच्या दिमागानं सोचते, तू तुझ्या दिमागानं सोचतं, नाही काय?
नाही तर काय मग, हा सगळे लोक आपापल्या दिमागानं चालते, कोणी कोणाच्या दिमागानं थोडी चालते. जसं मला पटते तशी मी वागतो, कोणाले माझा स्वभाव आवडते कोणाले नाही आवडत.
बरं जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, परिवार वय, छोट्या मोठ्या गोष्टी चालूच राहते. हा काय लहान लहान गोष्टीचं टेन्शन घ्या लागते काय? एक दोन दिवस फुगन आणि मग चांगलीच होऊन जाईन.
नाही तर काय मग आता आपापली मर्जी मावशी. हा मले ज्याले बोलावायचं आहे त्याले बोलावं. आता मंदाताईच्या घरी कोणता कार्यक्रम राहते तर मी टोकरोक करतो काय? हा तुझ्या घरी कार्यक्रम करतो कर बा, तुले ज्याले बोलावायचं आहे बोलाव, कोणाले नसन बोलावायचं नको बनू. मग मी थोडी म्हणन का तुने तिले काऊन बोलावलं आणि तिले काऊन नाही बोलावलं. हा तुझ्या घर वय तुझी मर्जी, हा मी काले तिथं मधा मधात करू.
हो ते तर बरोबर आहे बाई, आपापली जिंदगी ज्याले जशी जगाची आहे तशी जगते. आपलं काम कोणाला रोकटोक नाही आहे बा, आपलं काम कुठं चुकते कोणाचं तर समजावून सांगतो.
बरं जाऊ दे, मी टेन्शन नाही घेत, माझ्या कामं तसेच पडलाय, घरी पीठही नाही आहे तर नेऊन ठेवतो मी दळण.
हो नेऊन ठेव, तिथेही नंबर नाही लागत मग, गर्दी आहे का काय, जाय नेऊन ठेव पटकन, तर लवकर जाशील तर लवकर दळून भेटन.
हो तेच म्हटलं नेऊन ठेवून देतो दळण, कामं करतो मग कामं करेपर्यंत ठेवते दळून.
नाही तर काय मग, चाल बापा मी घरी जातो.
चंद्रकला एवढा वेळ लागला इच्छा इथं येवाले?
लागला थोडासा टाइम.
काय हो तू बी जिकडे जातं तिकडे बसतच. हा स्वयंपाक व्हायचा आहे ना, कधी बनवशील? हा 10चे मग 11 वाजवतं, थांबून जाणं थांबून जातं, जेवणाचा टाइम होऊन जाते तर वेळेवर स्वयंपाक नाही बनवत, पोटात कावळे बोमलते ना. हा कर मग लवकर स्वयंपाक.
अव बनवतो नाही 11 वाजवत, बसली आता थोडीशी. हा गेली तर बोलू नाही काय. हा गेली तर शांताबाई सांगायला लागली का गण्याले ताप आहे, लक्ष्मीले ताप आहे, हात पाय दुखते. आता मग थोडीशी बोलू नाही काय त्याच्या संग.
काय बोलतो, ताप आहे लेकरायले?
नाही तर काय मग, दोघाही जणाले ताप आला तर आज दवाखान्यात घेऊन जातो म्हणे दोघाले. तर सांगत होती शांताबाई, कामं तसेच पडले आहे म्हणे, कामही करायचे आहे, स्वयंपाकही व्हायचा आहे, आता कामं करावं का लेकराले पाव. तर आता गोष्टी करते तर मग काय अर्ध्या अर्ध्यातून उठून येऊन जाऊ काय मी? गोष्टी सांगते तर ऐकायला लागते, नाही तर काय म्हणून पाय बा, मीले सांगून राहिली आणि हे ऐकत नाही, उठून चालली गेली म्हणून मधातूनच. त्याच्यानं थोडीशी बसली मग 5-10 मिनिट, त्याच्यानं उशीर झाला मले.
असं असं मला काय माहित आता, मला वाटलं का तू बिनफालतूच बसली तिथं कामधंदे टाकून. एक काम कर ना मग, स्वयंपाक इथंच बनवून घे घरी आणि डब्बा नेऊन देजो मग शांताबाईच्या घरी. हा फोन लावून सांगून दे, डब्बा काय डब्बा म्हणतो मी बी, स्वयंपाक काही बनवू नको म्हणा.
म्हटलं मी शांताबाईले बनवून देतो म्हटलं स्वयंपाक, आता आलीस तर. तर राहू दे म्हणे, काय तुम्ही तुझे कामधंदे सोडून माया बनवून देशील म्हणे, काही भात वात बनवून घेईन म्हणे, खिचडी घे आजच्या दिवस, दवाखान्यात चालले तर आता 11च्या बसनं जातो म्हणे, टाईम काही आहे नाही तर भातच मांडतो म्हणे आता. बरं ठीक आहे म्हटलं, काही लागलं तर सांगतो म्हटलं, आहेच म्हटलं मी इथं. तर ठीक आहे म्हणे, काही वाटलं मले तर लावतोच म्हणे फोन.
असं असं बरं ठीक आहे ना. आणि कामा कामा शांताबाईच्या लक्षात नाही राहणार तर तूच लावजो समोरून फोन, नाही तर वाट पाहत बसशील शांताबाईचा फोन येईन फोन येईन.
नाही हो तेवढं तर मला समजते, लावन ना आता 11 वाजता दवाखान्यात जाते, 1 वाजता वापस येईन म्हणे, तर मग जाऊन पाहिन ना दुपारी, जाणे लागणार काय.
बरं जाऊन पाहिजे मग दुपारी.
हो बनवू मग आता स्वयंपाक.
बनव ना, काय बनवतं?
काय बनवा सांगा आता तुम्ही, हा काय बनवा?
भाजीपाला काय काय आहे तर?
आलू आहे, वांगे आहे आणि कारले आहे आणि भेंड्या आहे.
बनव ना मग वरण भात बनव आणि कारल्याची भाजी बनव तोंडी लावाले.
बरं ठीक आहे, कारले बनवतो, वरण भात आणि 2-4 पोळ्या बनवतो.
बनव मग लवकर लवकर, मग जेवणाचा टाइम होते.
हो हो बनवतो.
कुठं चालले मावशी दोघी सासा सुनी? घुमाले चालले काय? नाही हो, घुमाले कुठं, यायले बरं नाही वाटून राहिलं दोघाले, तर दवाखान्यात नेतो म्हटलं. गण्याले कालपासून ताप आहे आणि इले रात्रीपासून ताप आहे, तर नेतो म्हटलं आणि दाखवून देतो. मी चालली नाही इले दवाखान्यात घेऊन, सर्दी ताप आहे तर दाखवून द्या म्हटलं डॉक्टरले. अमाय, तुझ्या पुरीले आला काय हो ताप? हो, माया पोरीले सर्दी खोकला आहे ना, तर दाखवून द्या म्हटलं. हो ना, ह्या लेकरालेच ताप येऊन राहिले बापा ह्या उन्हीचे आन. हो ना मावशी, हे ऊन होय का काय होय, ऊन ढगाळ वातावरण, कधी गरमी होते कधी पाऊस येते, त्याच्यानं होय ताप. बरं झालं आले तर जाऊ मग आता संग मग. हो जाऊ ना संग मग, मला माहित नाही तू येऊन राहिली म्हणून, नाही तर बबिताले नाही आणलंस तर मग. मी म्हटलं एकटीच जाईन गड्या, दोन दोन लेकराले घेऊन तर सांभाळणं होते नाही होत म्हटलं माया यानं. हो चांगले राहते तर पाहून घेतो, पण तब्येतीत नाही पाहिलं होत दोन दोन लेकराले. नाही तर काय मग, मी म्हटलं गण्याले पाहीन का इले पाहीन बा, चाल म्हटलं तू जाणं न येणं आहे, चाल म्हटलं तर घेऊन आले तिले. काय होते मग, येते वहिनी तर येऊ द्या, आता मले नाही माहित ना तुम्ही जाऊन राहिला म्हणून, नाही तर तुमच्या घरी आली असती मी. हो आता आपली भेट नाही झाली ना कालपासून, तर मले नाही माहित आणि तुले नाही माहित मी दवाखान्यात चालली म्हणून आज, नाही तर संग मग जाणं होत होतं. आई जाऊ काय मग मी आता घरी? नाही हो, इथपर्यंत आली ना आता काय घरी जातं, चाल ना आता चाललो जाऊ घुमत फिरत, चाल काही नाही होत. चला वहिनी चला, आता आले ना काय इथून वापस जाता, हा पाहिजेच लेकराय संग. हो ते तर आहे म्हणा, लक्ष्मी तर मायाशिवाय राहतही नाही. तब्येतीत चांगली राहीन तर राहते आईसोबत, मग कुठेही नेन तर जाते, पण तब्येतीत तर आई आई सकाळपासून कामं नाही केले मी ना, तिलेच पाहून राहिली मी, हे खाशीन काय, हे खाशीन काय, हे नाही खात ते नाही खात, बस आई आई न मम्मी मम्मीच चालू आहे, जवळ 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 जवळ, नाव सोडून नाही राहिले. लेकरं करतेच तसे, तब्येतीत नाही सोडत ते, बापले तरी सोडन पण मायले नाही सोडत, जवळ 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 होते. हो तब्येतीत तर मायच पाहिजे लेकरायले जवळ, बाप नाही राहिला तरी चालते. आता बसचा टाइम आहे ना? हो आता येईनच 5-10 मिनिटात बस, आतापर्यंत तर येऊन झाले पाहिजे, लेटगी झाली असेल नाही तर. काय माहित लेट झाली का गेली तर. नाही मावशी बस जावायची आहे ना, अर्धा घंटा झाला मला इथे येऊन बसली तर. चला म्हटलं बसनं कमी पैसे लागते तर बसनं चाललं जा, त्याच्याने येऊन बसली आणि बसचीच वाट पाहून राहिले, तर येवाची आहे, लेट असन आज. हा काय जाणवते ना मग बसमध्ये आरामात जाणवते. हो हो चला मग मित्रांनो, आता आम्ही जातो बा दवाखान्यात घेऊन लेकरायले. तुम्ही काळजी घ्या लेकरायची आणि तुमची पण काळजी घ्या. चला मग सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग आम्ही आता दवाखान्यात जातो.